कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
श्रीवर्धन येथे भट्टीचा माल परिसरात भीषण मोटारसायकलस्वार गंभीर जखमी. श्रीवर्धन शहरातील भट्टीचा माल या ठिकाणी आज रात्री साडेनऊच्या सुमारास झालेल्या अपघातात मोटारसायकल स्वार गंभीर जखमी झाला असून त्याला तातडीने उपचारासाठी मुंबई येथे हलवण्यात आले. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार गेल्या काही दिवसांपासून श्रीवर्धन, म्हसळा, बोर्ली परिसरात उन्हाळ गुरे, कुत्रे व घोड्यांची दहशत माजली आहे. रस्त्यांवर अचानकपणे ही जनावरे धावत आल्याने वाहनधारकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. भट्टीचा माल येथे घडलेला हा गंभीर अपघातही याच बेजबाबदारपणातून झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. अचानक घोडा समोर आल्याने मोटारसायकलस्वार घोड्यावर जाऊन आदळला व त्याला गंभीर दुखापत झाली. स्थानिक नागरिकांनी संताप व्यक्त करत नगरपालिका, नगरपंचायत, ग्रामपंचायत यांच्या निष्क्रियतेवर जोरदार टीका केली आहे. अनेकदा लेखी व तोंडी निवेदनं देऊनही आजपर्यंत उन्हाळ जनावरांच्या मालकांवर कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. उलट या जनावरांच्या मालकांना प्रशासनाचे अजिबात भय नसल्याचे स्पष्ट दिसून येते. दररोज रस्त्यावर प्रवास करणाऱ्या शेकडो नागरिकांचा जीव धोक्यात आला असून प्रशासनाने तातडीने लक्ष घालून कठोर कारवाई करावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. अन्यथा पुढील काळात संतप्त नागरिकांना रस्त्यावर उतरावे लागेल असा इशाराही देण्यात आलाय. केके न्यूजसाठी प्रतिनिधी नयन दळवी, म्हसळा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या के के न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकनचं बटन प्रेस करा.